नमस्कार, Katkars Homeमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज घरातून डिमांड आले की आई कोबी कोफ्ते करी कर, तर चला मी आज कोबी कोफ्ते करी घरीही करते आणि तुम्हालाही करून दाखवते. तर त्यासाठी ते तीनशे ग्रॅम बारीक किसून असा कोबी घेतलेला आहे. किसणीवर मी हा कोबी किसून घेतला आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून आपण मीठ घालायचं आहे. आता आपण हा कोबी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मीठ टाकल्यामुळे कोबीच्या कुसाला खूप पाणी सुटतं, आपल्याला हे पाणी यातून काढायचं आहे. जरी कोबी आपण पिळून घेतला नाही तर हे कोफ्ते केले असता ते तेलात टाकले तर ते विरघळतात, म्हणून आपण हा पूर्ण असा यातील पाणी काढून टाकायचा आहे. तर एका बाउलमध्ये आपण हे कोबी पिळून एक्स्ट्रा कोबीमधील पाणी काढून टाकायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण कोबीतील पाणी काढून घेतलेलं आहे. हे पाणी आपलं एक्स्ट्रा पाणी या कोबीतून निघालेलं आहे. हे पाणी आपण टाकून द्यायचं नाही आहे, हे आपण याचा वापर आपण ग्रेव्हीमध्ये करायचा आहे. आता बाउलमध्ये आपण हा कोबी काढून घ्यायचा आहे.
अर्धा टीस्पून हळद,
अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून धणे पावडर आणि अर्धा टीस्पून मिरची पावडर, थोडंसं किंचित मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा वाटी चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. पाणी न घालताच आपण हे व्यवस्थित असं चांगलं मी मिक्स करून कोफ्त्यांसाठी हा गोळा तयार करायचा आहे. तर बघू शकता यामध्ये बिलकुल पाणी वापरलेलं नाही आहे, यामध्येच आपलं पीठ चांगलं भिज भिजलं आहे. तर चला आता आपण याचे छोटे गोळे करून कोफ्ते करून घेऊया. पाहू शकता लाडू प्रमाणे आपण हे कोफ्ते करून घ्यायचे आहेत. आता हे कोफ्ते आपण डीप फ्राय करून घ्यायचे. त्याआधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे टॅमॅटो, दोन मीडियम साईजचे कांदे, दीड इंच आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या, सात ते आठ पाकळ्या लसूण. आता याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. यामध्ये सुद्धा आपण पाणी वापरायचं नाही, कांदा आणि टॅमॅटोच्या याच्यामध्येच आपली पेस्ट बनणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण पेस्ट तयार करून घेतली आहे. कोफ्ते तळण्यासाठी मी तेल कढईमध्ये गरम करून करत ठेवलं होतं. आता तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण कोफ्ते यामधून डीप फ्राय करून घेऊया. जेवढे कढईमध्ये कोफ्ते आपले बसतील तेवढे आपण ते तळून घेऊया. जेवढे कोफ्ते मी केले तेवढे सगळे आपल्या कढईमध्ये राहिले आहेत.
मंद आचेवरच आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर केले तर आपले कोफ्ते आतून कच्चे राहतील. आणि हे गुलाबी रंगावर आपण हे कोफ्ते व्यवस्थित असे चांगले फ्राय करून घ्यायचे. पाहू शकता कोफ्त्यांना कलर किती मस्त असा आला आहे. तर चला आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. मोठी कढई होती म्हणून आपले कोफ्ते सगळे तळून झालेले आहेत आणि हे कोफ्ते तळण्यासाठी आपण सहा ते सात मिनिटे लागले आहेत. तर चला आता गॅसवर आपण एक कढई ठेवून दिलेली आहे. त्यासाठी आपण इथे दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. त्यामध्ये दोन तमालपत्र, एक मसाला वेलची, एक इंच दालचिनी, अर्धा टीस्पून जिरं, दोन छोट्या वेलच्या, पाच लवंगा. आता हे गरम मसाला व्यवस्थित ह्या तेलामधून आपण तळून घ्यायचा आहे. तर यामध्ये पेस्ट घालून घ्यायची आहे. अर्धा टीस्पून आपण कश्मीरी मिरची पावडर घालणार आहोत, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून धणे पावडर. पुन्हा आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. मीठ आपल्याला इथे जास्त वापरायचं नाही आहे, कारण आपण कोबीच्या पिळलेल्या पाण्यात सुद्धा आपलं मीठ आहे. तर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण ही ग्रेव्ही सतत आपण हे ढवळत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपण स्लो ठेवायची आहे, कारण ग्रेव्हीला आपल्या उकळी आल्यामुळे बबल्स हातावर पडू शकतात. आणि आता आपण ग्रेव्ही चांगली शिजण्यासाठी सहा ते सात मिनटं झाकण ठेवून दिलं होतं. तर पाहू शकता ग्रेव्हीला आपल्या व्यवस्थित असा रंगसुद्धा आला आहे आणि तेलसुद्धा सुटला आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. कोबीचं पाणीसुद्धा आता यामध्ये आता घालून घ्यायचं आहे. आणखीन अर्धा कप आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. घट्ट पातळ ज्या प्रकारे तुम्हाला ग्रेव्ही आहे हवी आहे त्या प्रकारे तुम्ही पाणी घालू शकता. दोन तीन मिनिट झाकण ठेवून दिलं आहे. आता दोन तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. पाहू शकता ग्रेव्ही आपली मस्त अशी उकळली आहे आणि थोडा वेळेसाठी आपण ती थंड करून घ्यायची आहे. वरून आपण एक चमचा फ्रेश क्रीम घालणार आहोत. तर ही ग्रेव्ही तुम्हाला पातळ वाटते, पण थोडी थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होईल. आता चला आपण यामध्ये कोफ्ते घालून घेऊया. तर मग काय तोंडाला पाणी तर सुटलंच असेल. तर पाहू शकता माझ्या या कोबी कोफ्ते करी तुम्हाला कशी वाटली, आवडलं असेल तर नक्की जरूर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि शेजारचं बटन क्लिक करा. Thank you.